झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी याच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. समर धुरंधर वीर खरोखर अर्पुणी गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमुची माता, आम्ही गातो या जयगीता. हिमालयाच्या उंच शिरावर फडकत राही निशाण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती, जुळती आमच्या मधली नाती. एक नाद गरजतो भारता, तुझा आम्हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गगनावर आणि सागर तीरी, सळसळ करीती लाटा लहरी. गगनावर आणि सागर तीरी, सळसळ करीती लाटा लहरी. जय जय भारत जय जय भारत, गाता ती जयगान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता की जय.